नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पिनाकेश्वर महादेव मंदिर येथील गर्दी बघा तुम्ही मित्रांनो. ही तिसरा श्रावण सोमवार याची ही गर्दी आहे. तिसरा श्रावण सोमवारी वांजरगाव बेट येथून पाणी घेऊन येत असतात भक्त आणि पिनाकेश्वर महादेव मंदिर येथून महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकत असतात आणि काही भक्त वेरूळ येथील येत असतात पायी. तर मित्रांनो, ही गर्दी आहे रात्री 2 ते 3 दरम्यानची, रात्री 1, 2, 3 दरम्यानची ही गर्दी मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ही रांग बघा मित्रांनो, मंदिरात जाण्यासाठी किती गर्दी येते. तर काही भक्त खूप दमलेले असतात, त्यामुळे काही मित्र इथं बसलेले बघा मित्रांनो, काही झोपलेले देखील आहे, कारण की इतक्या लांबून ते पायी आलेले असतात. हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, वांजरगाव बेट ते पिनाकेश्वर महादेव मंदिर संपूर्ण प्रवास आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तरी तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवर संपूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे मी. हे बघा मित्रांनो, किती गर्दी बघा मित्रांनो. असा व्हिडिओ यूट्यूबवर कोणी टाकलेला नाही आतापर्यंत. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, मी देखील पायी आलेलो होतो, तरी देखील मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मी देखील वांजरगाव बेटे इथून पायी आलेलो आहे. तरी तिसरा श्रावण सोमवार हे बघा, त्या दिवशी गर्दी रात्रीची. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही देखील पायी येत असाल तर तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा. जो मित्र वांजरगाव बेटे इथून किंवा वेरूळ इथून पायी येत असेल त्या मित्रांना देखील शेअर करा. आणि हा पूर्ण प्रवास मी टाकलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. वांजरगाव बेट इथून मी आलेलो होतो, तर मी पूर्ण प्रवास टाकलेला आहे माझा यूट्यूब चॅनलवर देखील.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.